C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
आमदार श्वेता महाले यांच्या शुभ हस्ते पाच कोटी रुपयांच्या विश्रामगृहाच्या नूतन वास्तूचा पायाभरणी समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. Chikhli येथील शासकीय विश्रामगृहाच्या नूतन इमारतीचा पायाभरणी शुभारंभ विकास कन्या लोकप्रिय आमदार श्वेता महाले पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Chikhli अर्बन बँकेचे अध्यक्ष सतीश गुप्त हे होते. Chikhli शहरामध्ये असलेले विश्रामगृह हे गेल्या पंधरा ते वीस वर्षांपासून लक्ष न दिल्याने डबघाईस आले होते. इमारत अपुरी पडत असल्याने नवीन इमारतीची मागणी होत होती. या मागणीला अनुसरून आमदार श्वेता महाले पाटील यांनी शासनाकडे पाठपुरावा करत निधी उपलब्ध करून घेतला आणि त्याचा पायाभरणी कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते हजर होते. C C N न्यूजसाठी राजू खरात, Chikhli, buldana.
असं शासकीय कार्यालय म्हणून ज्याची ओळख आहे, शासकीय विश्रामगृह, शासकीय विश्रामगृहाची या ठिकाणी संघाच्या कर्तव्यदक्ष आमदार सौभाग्यवती shwetatai mahale Patil स्वागत सचिनजी कोकाटे करतील शहराध्यक्ष अशी त्यांना विनंती करतो. नंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शहराध्यक्ष Chikhli विधानसभा मतदारसंघ करतील अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व पायाभरणीसाठी उपस्थित भारतीय जनता जो उद्घाटन आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी झाला.
वर्षाची सेवा या विश्रामगृहाने या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे आणि या ठिकाणी विश्रांतीला आलेल्या सर्व नागरिकांना सुद्धा दिलेली आहे. एकोणावीसशे तीस मध्ये या ठिकाणी बांधणी झाली होती. एकोणावीसशे तीस पासून एकोणावीसशे तीस पासून ठिकाणी असल्यामुळे जाणारे येणारे जे प्रवासी आहेत ते सुद्धा आवर्जून या ठिकाणी थांबायचे, मुक्काम करायचे. काळानुसार बऱ्याचशा सुविधा उपलब्ध झाल्यात, परंतु दहा पंधरा वर्षाच्या आधीचा काळ जर का पाहिलं तर शासकीय विश्रामगृहाशिवाय त्या ठिकाणी लवकर अशी सुविधा उपलब्ध होत नव्हती. त्या काळामध्ये अतिशय चांगली सेवा देण्याचं काम नागरिकांना जर कोणी केलं असेल तर ते विश्रामगृहाने केलं. आता तर प्रमाण कमी झालं. आता मंगल कार्यालय झालेत किंवा मोठ्या मोठ्या शाळा झाल्यात, व्यवस्था उभ्या राहिल्यात. परंतु मला म्हणजे माझ्या लग्नाच्या वेळी आठवतं की गावामध्ये लग्न कार्य जरी असले महत्वाचे मोठे, तर त्या ठिकाणी पाहुण्या रावण्यांना थांबण्याची किंवा फ्रेश होण्याची व्यवस्था सुद्धा या विश्रामगृह, कुठेतरी हे जे विश्रामगृह आहे याची दुरुस्ती झाली पाहिजे, डागडुजी झाली पाहिजे, नवीन इमारत त्या ठिकाणी आली पाहिजे, अशी बरीचशी मागणी होत होती. परंतु मोठ्या प्रमाणामध्ये निधी सुद्धा उपलब्ध होत नव्हता. बऱ्याच वेळेला दुरुस्तीसाठी निधी उपलब्ध झाला, डागडुजी झाली, परंतु तो निधी कुठं खर्च झाला, ती डागडुजी कुठं झाली हे आम्हालाही कधी आपल्यालाही कधी दिसलं नाही किंवा त्या प्रमाणात काम सुद्धा झालं नाही. कारण काम सुद्धा मोठं होतं, नेमकं कशा पद्धतीने होत होतं हे आपल्याला कोणाच्या लक्षात येत नव्हतं. जागा सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. जेव्हा एखादा सार्वजनिक विषय असला, त्या सार्वजनिक विषयाला घेऊन एखादी बैठक जर का असली, कुठे सर्व एखादा सामाजिक विषय असला, सर्वपक्षीय बैठक घ्यायची असली, तर त्या ठिकाणी चिखलीमध्ये असं कुठली वास्तू नव्हती की ज्या ठिकाणी आपण हे असे कार्यक्रम बैठका घेऊ शकू. आपण भूमिपूजनाचा समारंभ घेऊ शकलो नाही. आचारसंहिता लागायच्या आदल्या दिवशी आदल्या दिवशी संध्याकाळला याच्या वर्क ऑर्डर झालेल्या होत्या. पुढे आचारसंहिता होती लोकसभेची आणि त्याच्याही पुढे विधानसभेच्या निवडणुका येणार होत्या. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी ही जी वास्तू आहे ही वास्तू चिखलीकरांच्या सेवेमध्ये आपल्याला द्यायची आहे. त्याच्यामुळं आपण भूमिपूजनाचा कार्यक्रम किंवा एक मोठा जो कार्यक्रम आहे तो त्यावेळेला करू शकलो नाही. शासकीय ज्या बाबी आहेत त्या बाबी पूर्ण झालेल्या असल्यामुळे ठेकेदारांनी हे काम सुरुवात सुद्धा झालेली आहे. modi साहेबांच्या भाषणाच्या आधी बाकीचे काही कार्यक्रम आहेत त्याचं लाईव्ह प्रक्षेपण आपण सुरू केलेलं आहे, परंतु modi साहेबांच्या भाषणाच्या वेळेला मी धाडला पोहोचली पाहिजे, त्याच्यामुळे थोडी घाई करावी लागली. आणि मला पूर्ण कल्पना आहे आपली वेळ ही चार वाजताची होती, परंतु इसोली सर्कलमध्ये चांगला पाऊस झाला आणि मग शेतकरी लोकही खुश झालेत. आमची गाडी थांबून आमच्याकडून पेरण्या करायच्या होत्या, ते नारळी फोडून घेतलं. काही वैयक्तिक सुद्धा गाठी भेटी त्या ठिकाणी झाल्यात, त्याच्यामुळे बराचसा उशीर झाला. त्याच्याबद्दल या कार्यक्रमाबद्दलही दिलगिरी व्यक्त करते. पुढील कार्यक्रम धाडला असल्यामुळं त्या ठिकाणी मी या कार्यक्रमाला थांबू शकत नाही, त्याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. अध्यक्षांचं भाषण आणि शहराध्यक्षांचं भाषण माझ्या या भाषणानंतर होणार आहे.
तदनंतर गेल्या पंधरा वर्षामध्ये शासनाच्या धोरणाप्रमाणे या ठिकाणी खानसामान असल्यामुळं इथले प्रोग्राम बंद पडले आणि ते प्रोग्राम बंद पडल्यामुळं मध्यंतरीच्या काळामध्ये अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या पिरियडमध्ये या ठिकाणी तारा एक व्ही I P सूट त्या ठिकाणी तयार झाला.
परंतु दिवसेंदिवस लोकसंख्या वाढीचा वेग लक्षात घेता लक्झरी जीवन जगण्याची लोकांची पद्धत लक्षात घेता माननीय आमदाराच्या लक्षात आलं, कार्यकर्त्यांची डिमांड होती आणि या Chikhli शहरामध्ये ज्या म्हणजे ख्रिश्चन मिशनरी लोकांनी हे रेस्ट हाऊस त्या ठिकाणी तयार केलं, तर तदनंतर त्यांच्या समोर ही डिमांड करण्यात आली. अशा वेळी या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट असं व्ही व्ही I P दोन सूटचं आणि त्या ठिकाणी हॉल असेल, त्या ठिकाणी डायनिंग टेबल असेल, त्या ठिकाणी शासकीय पूर्ण व्यवस्था असेल, अशा पद्धतीचं अद्ययावत विश्रामगृहाची पायाभरणी या ठिकाणी माननीय पदाधिकाऱ्यांच्या, माननीय आमदार आणि आदरणीय सतीश भाऊंच्या हस्ते झालेली आहे.
अरे मंचावरचा एकही कार्यकर्ता असा नाही की ज्यांनी रेस्ट हाऊसवर येऊन गोंधळ घातला, तुम्ही सोडून. त्याच्यामुळे गोंधळ, आणि हे मंडळी बिचारी फार सालस आहे, त्याच्यामुळे गोंधळा बिंधळाचा प्रश्नच नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी खऱ्या अर्थाने कधी रेस्ट हाऊस पाहिलंच नाही. पाहण्याचे दिवस आले की काहीतरी इतकं होतं. असं वाटलं होतं की सामान्य कार्यकर्त्यांना रेस्ट हाऊसवर थांबायची संधी वगैरे मिळेल, पण मला वाटतं दादा आपल्याकडे कोणाला काही मिळाली नाही पाहिजे, जेणेकरून हे जेव्हा उभं राहील तेव्हा तरी निदान आपला कार्यकर्ता कधीतरी याने म्हटलं तसं एखाद वेळेस गोंधळही करेल, करू द्या ना गोंधळ, केल्याने काही बिघडत नाही. काय काम करत करत गोंधळ केला तर चालेल, काम न करता गोंधळ करायला नको असं मला वाटतं. या ठिकाणी याचं उद्घाटन झालं ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. आणि योगायोग असा आहे की ही वास्तू तर काही माझ्यासमोर झाली नाही, परंतु याचं एक्सटेन्शन होताना मी पाहिलं. त्याच्यानंतर ज्याचा उल्लेख दादानी केला की जेवण बिवणं बंद झाले, त्याच्यामुळे जरा मरगळ आली रेस्ट हाऊसवर, तर ते बांधकाम मी ठेकेदार असताना झालं. मी नाही ठेकेदार मी नव्हतो, पण त्यावेळेस मी ठेकेदारी करत होतो. आणि मागचं जे बांधकाम झालं त्यावेळेस मी पक्षाचा पदाधिकारी होतो, युवा मोर्चाचा प्रदेशाचा सरचिटणीस होतो, आणि आपल्याच आमदारांनी त्याची पण निधी आणली, आपल्याच मंत्र्याच्या हाताने त्याचे उद्घाटन झालं. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की या ठिकाणी जेव्हा जेव्हा विकास करण्याचा प्रश्न आला त्या ठिकाणी आपल्याला अतिशय अल्प असा जरी कालावधी मिळाला असला, म्हणजे युती शासनातले पाच वर्ष, त्याच्यानंतर पाच वर्षामध्ये फडणवीस साहेबांचे, आता जे काही एक दीड वर्ष मिळत आहे त्या काळात साधारण जेवढं काही करता येईल जनतेसाठी तेवढं करण्याचं काम भारतीय जनता पक्षाने आता मला सांगा, एक काम सांगा असं काँग्रेसच्या शासनात की आचारसंहिता लागली आणि भूमिपूजन न करता ते काम सुरू झालं, असं कधी पाहिलं होतं का आपण? परंतु आपल्या सगळ्यांच्या सुदैवाने इतकं समंजस नेतृत्व आपल्याला मिळालं आहे की उद्घाटन होईल होणार नाही, परंतु विकास थांबता कामा नये. हे जर एक विकासाचं काम असेल तर हे विकासाचं काम सुरू झालं पाहिजे. उद्घाटन नाही झालं, भूमिपूजन नाही झालं तर पायाभरणी करू, पायाभरणी नाही झाली तर डायरेक्ट त्याच्या वास्तुपूजनाला आपण सगळे राहू, परंतु त्याच्यासाठी उद्घाटनासाठी कार्यक्रमासाठी विकास थांबता कामा नये हे धोरण ठेवून आपले आमदार काम करत असल्यामुळे भरपूर प्रमाणात तर हे फार मोजक्या लोकांच्या सोयीचं काम आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.